नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यामध्ये वर्षभर टिकणारा kanda. आणि kanda हा उपयोगात येतो म्हणजे वर्षभर मसाले बनवण्यासाठी किंवा तुम्ही व्हेज नॉनव्हेज बिर्याणीमध्ये फ्राय करून टाकण्यासाठी आज आपण हा kanda वर्षभर टिकणारा असा बनवून ठेवणार आहोत. kanda काळा पडू नये किंवा kanda कशात भरून ठेवा म्हणजे कीड वगैरे लागणार नाही, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्यासाठी मी घेतलेले आहे अर्धा किलो कांदे. कांदे छान घ्यायचे, स्वच्छ घ्यायचे, खराब वगैरे kanda, सडलेला वगैरे kanda बिलकुल घ्यायचा नाही. पिंकिश किंवा रेडिश कलरचे कांदे घेतले तर कांद्याचा कलर हा वर्षभर ॲज it is राहतो. तर मी घेतलेले आहे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये कांदे घेतलेले आहे. तर मी हे कांदे तुम्हाला दोन प्रकारचे हाताने कट करून दाखवणार आहे. एक प्रकार म्हणजे आपण नेहमीच असा kanda कट करतो, उभा kanda कट करतो जो की भज्याला वगैरे लागते. तर अशा पद्धतीने आपण एक पद्धत अशा पद्धतीने आपण kanda कट करायचा आहे की जो की आपण मसाल्याला वगैरे kanda असा वापरतो, उभा kanda कट करून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर हा ॲज it is राहण्यासाठी किंवा kanda वर्षभर टिकण्यासाठी हे सगळे प्रोसिजर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढं दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने kanda उभट कापून घ्यायचा, एकदम पातळ म्हणजे सिंगल सिंगल असं त्याचं हे झालं पाहिजे पीसेस. तर हे बघा, अशा पद्धतीने उभट कापून घ्यायचा आहे. kanda छान असं पातळ कापून घ्यायचं, चाकूच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे फूड प्रोसिजर वगैरे असेल त्या साहाय्याने तुम्हाला kanda कट करता येतो. दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण हॉटेलमध्ये वगैरे गेलो की आपल्याला खाण्यासाठी kanda असा गोल चक्रीसारखा कापला जातो, त्या पद्धतीने जर तुम्ही kanda कापला तर खूपच छान kanda छान सुकला जातो. आणि विशेष म्हणजे कांद्याचा कलर आहे ना, त्या पद्धतीने कापला तर कलर ॲज it is राहतो. मी अनुभव घेतलेला आहे. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे की kanda अशाच पद्धतीने कट करा, उभट कट करेपर्यंत असा कट करा गोल गोल राऊंड शेपमध्ये. आणि त्यामुळं काय होतं की एक एक सिंगल सिंगल शेप काढून घ्यायचा आणि खूप छान असे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आणि सिंगल शेप असा काढून घ्यायचा. बिलकुल वेळ लागत नाही, काही नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही कांदे कट केले, हे बघा एकदम राऊंड शेप तयार होतो कांद्याचा, सुकल्या पण छान जाते, कडकडीत वाळल्या जाते असे कांदे. तर मी अशा पद्धतीने सर्व कांदे कट करून घेतलेले आहे. बघू शकता एक एक सिंगल सिंगल पीस वेगवेगळा करून घ्यायचा आहे, त्यामुळं kanda छान सुकल्या जातो, कांद्याचा कलर पण चेंज होत नाही. हे बघू शकता सगळे कांदे असे मी एकदम सिंगल सिंगल पीसेस असे वेगळे करून घेतलेले आहे. हे मी अर्धा किलोचं प्रमाण दाखवलेलं आहे. तुम्ही जास्तही kanda सुकून ठेवू शकतात वर्षभर टिकण्यासाठी. बिलकुल ह्या पद्धतीने जर केलं तर कांद्याला कलर चेंज होत नाही, जाळे वगैरे लागत नाही. तर मी असं सगळा kanda असं मोकळा करून घेतलेला आहे, बघू शकता तुमच्या समोर आहे. तुम्ही kanda हा राऊंड शेपमध्येच कट करून घ्या, कारण की छान असतो, छान सुकल्या जातो. आणि आता आपल्याला kanda काळा पडू नये म्हणून आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. तुम्ही म्हणसाल मीठ टाकल्यावर पाणी सुटेल, पण आपल्याला मीठ टाकल्यानंतर सगळ्या पीसेसला मीठ लागलं पाहिजे ना, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि लगेच आपल्याला हे कांदे ना उन्हात वाळू घालायचे, एकदम कडकडीत उन्हात सुकू घालायचे, कारण की तुम्ही जर हे कांदे सावलीत ठेवले तर काळे पडतील आणि मिठाला पाणी सुटेल. त्यामुळं मीठ टाकल्या टाकल्या कांदे तुम्ही उन्हात टाकायचे आहे. तर ह्या अशा पद्धतीने चांगलं मीठ सर्व बाजूंना लागलं पाहिजे A to Z पीसेसला, तोपर्यंत त्याला चांगला असा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या अशा पद्धतीने मोठ्या चमच्यानं 2 चमचा मी मीठ टाकून आता उन्हात कडकडीत वाळायला ठेवले आहे. तर हे बघू शकता 2 दिवसानंतर कांदे छान असे वाळलेले आहे. हे बघा कांद्याचा कलर पण ॲज it is राहिलेला आहे, kanda बिलकुल काळा वगैरे पडलेला नाही. तुमच्या समोर आहे हा रिझल्ट. आणि कधी कधी कांदे काळे पडते, पण आपण कांदे त्या पद्धतीचे घेतले ना, एकदम पिंकिश रेडिश कलर घेतला ना आणि राऊंड शेप कट केलं तर कांद्याचा कलर बिलकुल असा चेंज होत नाही. आणि kanda एकदम कडकडीत वाळलेला आहे, बघू शकता आवाज पण येतो. ह्या अशा पद्धतीने kanda मी छान वाळून घेतला आणि हा kanda आहे ना वर्षभर टिकण्यास मदत होते. तुम्हाला जर व्हेज किंवा नॉनव्हेज बिर्याणी करायची असेल तर आपण वरून kanda फ्राय करून ओला kanda फ्राय करतो पण लवकर फ्राय होत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही जर kanda वर्षभर सुकून ठेवला तर हा kanda नक्कीच फायदा होतो. बिर्याणीला टेस्ट येते एक वेगळीच आणि कांद्याचा कलर पण ॲज it is राहतो. तर ह्या अशा पद्धतीने बघा कलर आणि एकदम जबरदस्त ॲज it is तशाला तसं, नाही तर kanda कधी कधी काळा पडतो आणि हा kanda सेम वर्षभरासाठी असाच टिकून राहणार आहे. आता kanda कशात आपण साठवून ठेवणार आहोत ते बघूया. अशी पॉलिथिन बॅग घ्यायची, म्हणजे पॉलिथिनमध्ये kanda जर साठवून ठेवला, पॉलिथिनमध्ये टाकून एका बरणीमध्ये टाकून जर ठेवला तर पावसाळ्यात वगैरे बिलकुल चिंबून जात नाही kanda. तुम्ही फ्रीजमध्येही या पॉलिथिनमध्ये टाकून एका बरणीत भरून ठेवू शकता, कारण की बिलकुल असं kanda चिंबून जात नाही, म्हणजेच कडकडीतपणा कमी होत नाही, असं काहीच होत नाही आहे. kanda ॲज it is राहतो, कलर पण ॲज it is राहतो अशा पॉलिथिन शीटमध्ये भरल्यावर. किंवा तुमच्याकडं काचेचं एखादं चांगलं पॅक एअरटाईट डब्बा असेल तर तुम्ही त्याच्यातही kanda भरू शकता. पद्धतीने काचेच्या बरणीमध्ये भरलं तर काय होतं, kanda थंड राहते काचेची बरणी आणि kanda टिकण्यास मदत होतो. नाहीतर कांद्याला लवकर वास येतो, पण आपण मीठ टाकल्यामुळं कलर वास वगैरे बिलकुल येत नाही. येथे एक तर kanda सुकून घेतला की एक उग्र वास असा येतो, तर तो वास बिलकुल अशा पद्धतीने तुम्ही जर kanda सुकून ठेवला वर्षभरासाठी तर बिलकुल वास येणार नाही. तुम्ही एकदा करून बघा ही recipe आणि अशाच पद्धतीने साठवून ठेवा.
तुमचा kanda अजिबात खराब होणार नाही, वास मारणार नाही किंवा चिंबून जाणार नाही, म्हणजे कडकडीतपणा कमी होणार नाही, कुरकुरीतपणा कमी होणार नाही. तर दोन टाईपमध्ये तुम्ही अशा पद्धतीने kanda भरू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.